रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kavathemahankal तालुक्यातील ढालगाव येथे किरकोळ कारणातून लोखंडी हुक्काने डोक्यात मारहाण केल्याप्रकरणी तिघा जणांविरोधात कवठेमहांकाळ पोलिसात फिर्याद दाखल करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, शुभम मुरलीधर गाडी यांनी त्यांचे भाऊजी स्वप्नील सुरेश वाघमारे व सुरेश गाडे यांची बहीण भक्ती यांच्या झालेल्या घरगुती भांडणाबाबत विचारणा केली असता सुरेश वाघमारे यांनी पाठीमागून शिवम गाडे यांच्या डोक्यात हमाली करण्यासाठी वापरले जाणारे लोखंडी हुक्काने मारहाण केली. तसेच स्वप्नील वाघमारे यांनी शिवीगाळ करून दमदाटी करून दगडाने व विटेने शुभम गाडे यांना डोक्यात मारले व मयूर वाघमारे यांनी पुन्हा लोखंडी हुक हातात घेऊन तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून शिवीगाळ करून मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी तीन जणांविरोधात कवठेमहांकाळ पोलिसात फिर्याद दाखल करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.